आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. डिफेन्स क्लस्टर तयार करून उद्योजकांच्या क्षमतांना चालना द्यावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. संरक्षण सामुग्री उत्पादनांसाठी आत्मनिर्भरतेकडे देशाची वाटचाल, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. छत्रपती संभाजीनगरच्या उद्योजकांना संरक्षण मंत्र्यांचे निमंत्रण. छत्रपती संभाजीनगर, दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस. जिमाका उद्योगासाठी उत्तम परिसंस्था असलेल्या छत्रपती संभाजीनगर येथील उद्योजक धाडसी व कल्पक आहेत. येथे डिफेन्स क्लस्टर तयार करून त्यांच्यातील क्षमतांना चालना द्यावी, असा आग्रह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांना केला. मराठवाडा आत्मनिर्भर भारत की रक्षाभूमी या विषयावर Chamber of Marathwada Industries and अग्रिकल्चरतर्फे आयोजित चर्चासत्रात श्री फडणवीस बोलत होते. संरक्षण सामुग्रीसाठी लागणाऱ्या उत्पादनांची आयात कमी करून देश आत्मनिर्भर होत आहे. सद्यस्थितीत पाचशेहून अधिक उत्पादने देशातच बनवले जात आहेत. संरक्षण सामुग्री निर्मिती क्षेत्रात अमर्याद संधी आहेत. त्यात छत्रपती संभाजीनगरच्या धाडसी उद्योजकांना सामावून घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात उद्योजकांच्या शिष्टमंडळाने दिल्लीला पुढील चर्चेसाठी यावे, अशा शब्दात देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज येथील उद्योजकांना निमंत्रण दिले. येथील हॉटेल रामा इंटरनॅशनल येथे आयोजित या चर्चासत्रात संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पणन मंत्री जयकुमार रावळ, इतर मागास वर्ग कल्याण व अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर भागवत कराड, आमदार नारायण कुचे, आमदार अनुराधा चव्हाण, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, Chamber of Marathwada Industry and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष अर्पित सावे, सचिव अथर्वेशराज नंदावत तसेच उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते वृक्षपूजन करून चर्चासत्राचा प्रारंभ करण्यात आला. डिफेन्स क्लस्टर विकसित करावे, मुख्यमंत्री फडणवीस. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, महाराष्ट्राचे उद्योग मॅग्नेट आता छत्रपती संभाजीनगर होत आहे. औद्योगिक वसाहतीसाठी संपादित केलेले दहा हजार क्षेत्र उद्योगांना वितरित झाले असून उद्योजकांकडून अजून मागणी होत आहे. त्यामुळे आणखीन आठ हजार क्षेत्र उद्योगासाठी देण्याचे नियोजन आहे. येथे उत्तम उद्योग परिसंस्था आहे. मनुष्यबळ, दळणवळण, ऊर्जा अशी सर्व उपलब्धता आहे. त्यामुळे उद्योजक छत्रपती संभाजीनगरची निवड करतात. येथे आलेले उद्योजक येथलेच होऊन जातात. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, इलेक्ट्रिक वाहन निर्मिती उद्योगात छत्रपती संभाजीनगर अग्रणी आहे. येथील धाडसी व काही करू पाहणाऱ्या या उद्योजकांचा संरक्षण सामुग्री निर्मिती उद्योगात पुढे येण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सकारात्मकता दर्शवावी, त्यांना प्रोत्साहन द्यावे. येथे देशातील ऑटो क्लस्टर विकसित झाले, त्याचप्रमाणे डिफेन्स क्लस्टर तयार करावे. संरक्षण सामुग्री उत्पादन उद्योगात अमर्याद संधी आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमधील उद्योजकांत पूर्ण क्षमता आहेत. त्याला चालना देण्यासाठी येथे डिफेन्स क्लस्टर विकसित करण्यासाठी चालना मिळावी, असे आवाहन श्री फडणवीस यांनी केले. उद्योजकांच्या धाडस व तळमळीचे कौतुक, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले की, येथील उद्योजकांच्या धाडसाचे कौतुक करायला हवे.
संरक्षण उत्पादनांच्या उद्योगात भारत आत्मनिर्भर व्हावा ही आपल्यातील तळमळ कौतुकास्पद आहे आणि देशाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी आम्ही कटिबद्ध, वचनबद्ध आहोत आणि त्यात देशाला यश मिळत आहे. देशात उत्पादित संरक्षण सामुग्री आता आपण निर्यात करू लागलो असून ही निर्यात आपण सहाशे कोटीवरून चोवीसशे कोटीपर्यंत वाढवली. संरक्षण क्षेत्रात लागणारे पाचशेहून अधिक उत्पादने देशातच बनवण्याचे आमचे धोरण आहे. आयात कमी करून तीन लाख कोटीपर्यंत संरक्षण उत्पादने वाढवण्याचे नियोजन आहे, असे त्यांनी सांगितले. श्री सिंह म्हणाले की येथील उद्योग परिसंस्था उत्तम असल्याचे दिसून येत आहे. आपल्या क्षमतांच्या सादरीकरणासाठी दिल्लीला यावे. आपल्या शिष्टमंडळाचे नेतृत्व मुख्यमंत्री फडणवीस यांनी करावे, असे त्यांनी सांगितले. चर्चासत्रात प्रारंभी अध्यक्ष अर्पित सावे यांनी सादरीकरण करून डिफेन्स क्लस्टरसाठी छत्रपती संभाजीनगर उत्तम व पोषक असल्याची भूमिका मांडली. सादरीकरणातील महत्त्वाचे मुद्दे. छत्रपती संभाजीनगर हा औद्योगिकदृष्ट्या अग्रगण्य जिल्हा असून येथे पाच हजारांहून अधिक उद्योग आहेत. निर्यातीत सत्ताविसावा क्रमांक असून जीएसटी कर संकलनात राज्यात चौथा क्रमांक आहे. तीन लाखहून अधिक कामगार कर्मचाऱ्यांचे संरक्षण विमा योजनेत नोंदणी आहे. राज्याच्या एकूण उत्पादनाच्या पंचवीस टक्के उत्पादन येथे होते. दहा हजार एकर जागेवर स्थापित औद्योगिक वसाहत असून सर्व जागा उद्योगांना वाटप झाली आहे. येथे संरक्षण उत्पादने उद्योग परिसंस्था विकसित करण्यास वाव आहे. हा जिल्हा समृद्धी महामार्ग, रेल्वे, विमान वाहतूक सेवेने जोडलेला आहे. जालना ड्राय पोर्ट सुविधा नजीक आहे. येथे सप्ततारांकित उद्योग सुविधा असून वॉक टू वर्क कल्चर विकसित झाले आहे. यांत्रिकी, पेट्रोलियम, फार्मास्युटिकल, इलेक्ट्रॉनिक्स सारख्या उद्योगांच्या तांत्रिक मार्गदर्शनासाठी व विकासासाठी अग्रगण्य प्रशिक्षण संस्था कार्यरत व सध्या अस्तित्वात आहेत. मराठवाडा auto cluster, Devgiri L A cluster, magic startup incubator सारख्या उद्योगनिहाय पायाभूत सुविधा एकत्रितरित्या उपलब्ध आहे. सद्यस्थितीत इलेक्ट्रॉनिक्स, बॅटरी सिस्टीम, मिसाईल वहन व रडारतंत्र प्रणाली, मोटार वाहन व सैन्यदलाच्या आवश्यकतेनुसार वाहने निर्मिती, रणगाडे वगैरे क्षमता आहे. आत्मनिर्भर भारत संकल्पनेत योगदान देण्यास येथील उद्योजक उत्सुक आहेत. हवाई तंत्र व संरक्षण उद्योगात योगदान देण्यास सज्ज. याआधीच संरक्षण उद्योग कार्यान्वित असलेल्या नाशिक, अहिल्यादेवी नगर, पुणे आणि नागपूर या सर्व शहरांपासून समान अंतरावर आहे. छत्रपती संभाजीनगर येथे डिफेन्स पार्क म्हणून उद्योगांचे क्लस्टर करण्यास वाव. बिडकीन अथवा आरापूर येथील औद्योगिक वसाहतीत स्थापन करण्याची सुविधा अथवा समृद्धी महामार्गालगत उद्योग उभारणीस वाव.